विनंती असेल आपण व्यासपीठाकडे या. व्यासपीठावर आल्यामुळे सगळे तंदुरुस्त आहेत. असतात, सायकलिंग करत असतात, स्वतःला एक फिटनेसचा एक फंड सन्मानित करत रांजोली संघाला प्रल्हाद म्हात्रे, रांजोलीचे प्रल्हाद कचरू म्हात्रे पिकेदार यांच्याकडे शुभेच्छा आलेले, धन्यवाद. पिके
या दरम्यान एक चांगला फटका आहे, इथेही फंबलिंग पाहायला मिळते, चुकीला.
इथे मात्र इन कटर होता, निर्धाव निर्धाव चेंडू पुढील चेंडू इथे मात्र साठी दीपकजी भोईर नंतर पूर्वी करणारे हे सन्मान चिन्ह देऊन सत्कार. तसेच मी संतोषजी अलके साहेबांना समारंभाकडे वळणार आहोत. सन्माननीय शिवाजी शेठ सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात येते. सन्माननीय शिवाजी शेठ अध्यक्ष मार्गदर्शक, ज्या ज्या गावावर त्यांचं विशेष प्रेम आहे, कासने गावावर, अमर क्रीडा मंडळावर, असे अनिल शेठ मानिवडे भाई आपल्या मंडळाला दोन शब्द. जोरदार टाळ्या होत्या मित्रांनो. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, बजरंग.
वारगाडे साहेब आणि भिवंडी तालुक्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष श्री गुळवी साहेब.
त्यांच्या पावन स्मृतीला अभिवादन करून आजच्या या ठिकाणी अमर स्पोर्ट कासणे संघाने मंडळा
उपयोग या दोन्ही संघांना मी शुभेच्छा देतो. या कार्यक्रमासाठी आम्हाला इथे उपस्थित राहण्याची विनंती केली आणि आमचं.
आणि आमचं अधिकारी दादा, खरोखरच कोणतंही काम असू दे, युवकांना प्रोत्साहन द्यायचं असू दे, जसं गणेश दादांनी आत्ताच सगळ्यांच्या समोर सांगितलं की कोणीतरी नाव सांगितलं की सर्वे सर्व दादा आहेत, परंतु त्यांनी स्वतःहून सांगितलं की मी सर्वे सर्व वगैरे नाही आहे, सर्व मेहनत संघाची आहे. खरोखरच दादांसाठी टाळ्या वाजवा. आणि मी सुद्धा सांगेल की अमर क्रीडा मंडळाचे आम्ही सदस्य सगळं नाममात्र आहोत, परंतु आमचे कर्तेधर्ता स्वर्गीय पांडुदादा गोंधळी साहेब आहेत की ज्यांनी या अमर क्रीडा मंडळाची मुहूर्तमेढ खूप वर्षापूर्वी रोवली आणि आम्ही फक्त त्यांच्यातून काहीतरी दगड एकत्र आलो आणि आज बघता बघता अमर क्रीडा मंडळाला सुद्धा केवळ रजिस्ट्रेशन होऊन पंधरा वर्ष सोळा वर्ष झालेली आहेत. खरोखरच अभिमानाची गोष्ट आहे आमच्यासाठी. आणि या कासने गावामध्ये या अमर क्रीडा मंडळाला जसे खेळाडू जोडले गेले तसेच सर्व हितचिंतक सुद्धा जोडले गेले. आणि आमच्या मंडळाची मी जरी अध्यक्ष असलो तरी मी अध्यक्षस्थान कधी स्वीकारलं नाही. मी समजतो की माझ्या मंडळातील प्रत्येक खेळाडू, प्रत्येक सदस्य हा अध्यक्ष असेल आणि तो अध्यक्षाप्रमाणे बिहेवियर करतो, त्याला जी दिलेली जबाबदारी आहे तो अध्यक्षाप्रमाणे पार पाडतो. खरोखरच मला अभिमान आहे की मी अमर क्रीडा मंडळाचा एक सदस्य आहे. कोणतीही गोष्ट यशस्वी करायचे असेल तर सगळ्यांचं एकीचं बळ खूप महत्वाचं असेल. एक काठी काठी जर घेतली तर ती कोणीही तोडू शकतो, परंतु जेव्हा काठींचा भारा बांधला जातो त्यावेळेला ते तोडणं, ते जोडणं कुणालाही शक्य होत नाही. आणि या तत्वाप्रमाणे आज अमर क्रीडा मंडळ पाव पाव रोवून अगदी या कासने गावामध्ये रोवलेलं आहे आणि याची मुहूर्तमेढ पांडुदादा गोंधळीन जरी रोवले असेल तरी आज त्याचं खरं क्षेत्र श्रेय जे आहे, आम्ही सर्व मंडळी, बरीचशी मंडळी बाहेर राहतो, परंतु खरं श्रेय जे ते आमचे सर्वेसर्वा भगवान असेल किंवा आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष असतील नाना गोंधळी. आज नाना गोंधळीसारखा कार्यकर्ता, नाना गोंधळीसारखं व्यक्तिमत्व याच्यासाठी महत्वाचं आहे की आज जर खेळायला जायचं असेल तर तो चार दिवसापूर्वीपासूनच तयारी चालू करतो. राहुल तुला यायचंय, नानू तुला यायचंय, मिलिंद तुला यायचंय. खरोखरच एवढी मेहनत आज कोणी घेत नाहीये. माणूस विचार करतो कोणतंही कार्य करायचं, कोणतं घरचं काम करायचं, माणूस विचार करतो पाचशे रुपये मजुरी द्या, एक माणूस आणा आणि त्याला सांगून द्या काम करा. परंतु हे काम तसं होत नाही. त्याला सांघिक भावना, सांघिक दृष्टिकोन महत्वाचा असतो. कोण
Speed news Bharat.